Hello guys, welcome to back my channel. आज आम्ही चाललो आहे बाहेर. आज आम्ही चाललो आहे बाहेर डीमार्टला. तर आता मम्मी आवरते, पप्पा आवरते, माझं आवरून झालं. मला काय फक्त केस विचारायचे होते आणि कपडे घालायचे, ते झालं. मग पटकन <laughs> लावायचं.
पावडर लावायचं आहे ना.
तर मी आता रेडी होऊन बाहेर बसते आणि आज आहे ना मी फ्रॉक घातली ब्ल्यू, आता जो मॅचिंग बटरफ्लायवाले क्लिप. तर आता मी बाहेर बसणार आहे. मग जाताना तुम्हाला दाखवेल. आणि आज आहे ना मेन म्हणजे जायचं नव्हतं, पण मी पप्पांना बोलले प्लीज प्लीज प्लीज, म्हणून रेडी झाले पप्पा. आणि पप्पांनी मम्मीला सांगितलं, मम्मी पण रेडी झाली. कारण की लई दिवस झाला आम्ही बाहेर गेलो नाही ना, आणि आजारी पण आहे ना, तर जरा फिरायचं मन होतं म्हणून चाललो आहे आम्ही. मी तर आधीच डिसाईड करून ठेवलं मी काय घेणार आहे. तर तो भारी बॉल भेटतो, तो बॉल घेणार आहे. मला तसे बॉल खूप आवडतात. तर त्याच्यामधला एक पिंक कलरचा बॉल घेणार आहे. मला पिंक कलर खूप आवडतो. तर बघू, विचारू. मम्मी, झालं तुझं?
झालं.
तर मम्मी बघा कशी दिसते. मम्मीने तिचा ड्रेस घातलेला आहे जो तिला पप्पांनी रक्षाबंधनला दिला होता. तो ड्रेस घातलाय तिने, बघू शकता. तर आता मी पर्स घेईल आणि जाईल, पण माझी पर्स कुठे आहे मलाच नाही माहीत. मम्मी, माझी पर्स कुठे गेली पॉकेटवाली?
कशाला पर्स हवी?
लागते मला.
तिथं डीमार्टमध्ये गेल्यावर ते लॉकरमध्ये ठेवायला होत्यात, नको घेऊ.
जाऊ दे, लॉकरमध्ये ठेवेल मी माझी पर्स. अच्छा, म्हणजे इथे ठेवली होती माझी पर्स. तर या पर्समध्ये 320 रुपये होते, जे की मला रक्षाबंधनला भेटलेले आहेत 320 रुपये. पप्पांनी 200 रुपये दिले आणि माझे सगळ्यात मोठे काका आहेत ना, त्यांनी 100 रुपये दिले आणि जे मधले आहेत ना त्यांनी मला दिले 20 रुपये. हे बघा, 320 रुपये बघते आहेत का? आहे. ह्याच्यामध्ये पैसे आहेत म्हणूनच तर पर्स घेतली, म्हणजे काय लागलं तर घ्यायला. मी पर्स घेतलेली आहे. तर झालं माझं.
तर काहीच नाही राहिलं माझं तर. तर मला फक्त जायचं काम करायचंय. मम्मी, तू आता कपड्यांच्या घड्या घालतेस? घाल मग पटकन.
सुसू बिसू करून घे.
आत्ता जस्ट करून आले. बापरे, आली नव्हती तरी. तर आता पप्पा देवबत्ती करते आणि मम्मी कपड्यांच्या घड्या घालते. त्याच्यातच 15-20 मिनिट जातील. पप्पा काय पूजा लगेच करून घेतात. आत्ता करायला सुरुवात केली, झाली पण त्यांची. पप्पा, तुमची पूजा झाली? चालू आहे. मम्मी, मम्मी, पटकन कर, पप्पांचं होत आलं. इथं बाहेर डब्बा पडलेला आहे. डब्बा. पप्पा, हा डब्बा कुठं ठेवू? मम्मी, हा डब्बा कुठं ठेवू? डब्बा आताच पडायचा होता. अजून एक सॅनिटायझरची बॉटल. आता फक्त एकच काम होतं, पप्पा आले की त्यांना पटवायला की प्लीज प्लीज डिमार्टला चला, मग ते तयार होते. मग जाऊ या, एवढंच काम करायचं होतं मला फक्त. ते सुद्धा आले. आता फक्त मला जायचं काम करायचं आहे बस. बाहेर आता सँडल घालून चक्रा मारते. मम्मी, मम्मी, मी सँडल घातली आहे, पटकन चल. ते बोलते आले आले आले, पण येतच नाही. आता आम्ही चाललोय, तर गाडीवर बसलेले.
हा का?
बाबा, पटकन, मला वेट होत नाहीये.
तोंडाला कसं?
चला. तिथे येते अकॅडमी. त्या समोर दिसते ना ती अकॅडमी. ओ, आम्ही रस्त्यावर आलो आता. पप्पा, तुम्ही कधी वर या रस्त्याला या ना, तुम्ही इथूनच येता, इथूनच येता तुम्ही.
हळू.
मला माहिती आहे का, कारण की तुम्हाला स्पीड ब्रेकर चुकवायचे असतात. चेक झोन.
मास्क लावला दरवेळेला होत नाही मला साथ. ते चुरचुर उडाल्या उलं पडलं का बोललं तर असं.
हे बघा, भारी शॉप आहे. मम्मी, म्हणजे आपल्या डिमांडला नाही जायचं?
ॲलोवेरा आणू आपण कुठून तरी.
डिमांडला कधी जायचं मग?
तुमचे ते सर असले तर त्या सरांना सांगा हिला धमकी द्यायला.
आम्ही देऊ आहेत ना, आहेत ना पप्पा, सांगू नको. ते बघा, पप्पा, त्यांनी पण दाढी केली का?
कुठे ते सर नाही.
ते बघ, ते बघ, पप्पांसारखी टी शर्ट ती घातलेली दिसले का?
ते सर येतो.
मग ते सर आहेत.
आणि त्यांचा भाऊ पण दुसरा घेतो पण दोघं पण एका शाळेवर सर आहेत का?
नाही, ते दुसरे होते का?
हम्म.
ते ह्या इंटरनॅशनल स्कूलमध्ये कामाला आहेत, टीचर इंटरनॅशनल स्कूलमध्ये चित्ते सर. बटरफ्लायचं. मम्मी, विकीला माहिती आहे, रमा आंटीला माहिती आहे का की आपण चाललोय?
थांबायचं. चल, बस झालं आता ते.
ते बघ रमा आंटी, रमा आंटी.
कुठे आहे रमा?
ती बघ. तर गाईज, आता आम्ही डिमार्टमध्ये आलेलो आहोत. आता आम्ही डिमार्टमध्ये आलेलो आहे. पप्पा स्टेशनरी कलेक्शनमध्ये आहे का? चला, आता मी आणि पप्पा जाणार आहे स्टेशनरी कलेक्शनमध्ये. मला वस्तू घ्यायची आहे. चला चला. कुठे आहे माहिती आहे का? कुठे आहे माहिती आहे का? पप्पा, तुम्हाला बोलावलं मम्मीने.
मम्मी काय म्हणते बघ.
काय ग?
पप्पांना बोललो नाही बघायला.
पप्पा तुम्हाला बोलावलं.
तुमच्यासाठी आहे, मला नाही खाणे.
हा, मग हिच्यासाठी.
घे ना मग.
की मग काय ते
काजू बदाम पिस्ता.
बेदाणे झाला.
मम्मी, पिस्ता, पिस्ता मला खूप आवडतो.
घे.
हे चार लिटिल हार्ट्स, लिटिल हार्ट्स आहे का? कोणाला कोणाला आवडतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ते आम्ही घेतले बिस्किट.
तुझे रवा
हम्म.
क्रॅक
ते क्रॅक जॅक घे.
आणि ऐक ना, पदार्थ खातो दूध बरोबर
क्रॅक जॅक
हम्म.
आणि रवा जो असतो शिऱ्याचा तो वेगळा ना.
हम्म.
क्रॅक जॅक घेतला आता.
मैदा कसं असतो मग?
मैदा.
पप्पा चला, मम्मीला शॉपिंग करून देऊ.
कसला प्रकार मैदा?
रव्याचं असेल मग आपण.
नाही.
हां, नाही ना,
नाही.
पप्पा पप्पा मम्मीला शॉपिंग करू दे, आपण स्टेशनरी कलेक्शन मध्ये जाऊ.
रवा हे नाही, रव्याचा काय
जाऊ ना आधी एक एक होऊ दे ना.
जाऊ ना आता, एक एक थांब ना आता.
एक एक कशाला घेऊन येऊ, टाकू, मग शॉपिंग करू ना म्हणू शकतो. मम्मी हे इम्पॉर्टंट आहे, हे तर घ्यायलाच हवं.
ये.
डार्क फॅन्टसी हे सुद्धा सांगा कोणाला आवडतं कॉमेंटमध्ये.
खायची नाही म्हणतो आपण, एवढंच नाही झाडावर किती
अहो, हे मला मला कसं तरी होतंय, मी जेवून दिवसभर काय खाल्लं नाही.
बाबा, ते बघा तिथे स्टेशनरी कलेक्शन.
आम्ही स्टेशन बघून येऊ का? मम्मी मी जाऊ येऊ.
ट्रॉली पकडा. नाही, मम्मी बोलली तर.
हरवली तर कॉल करता येईल ना तिला.
अरे पप्पा, काय नाही हरवत परत. मम्मी, ट्रॉली पकड, मी चालले स्टेशनरी बघायला. चला, एक स्टेशनरी सुद्धा घ्या मला.
तुला हरवली तर कशी शोधायची आम्ही?
हा, कसं शोधणार? थांबा ना जरा.
मोबाईल दे तिला.
तिकडे नाही आपल्याला काय घ्यायचं, चला.
मग स्टेशनरी मध्ये चला आधी.
थोडंच सामान घ्यायचं लागलं का हो?
पप्पा, पाहायला लागेल.
तुला व्हिडिओ काढायची का स्टेशनरीची?
हा, हे बघा इथे.
या बघा या इथे नाही.
चला, चल पुढं.
तिथे काय आले दोघी. वाव, कपास हे घरी सुद्धा आहे माझ्या.
तिकडे कडाला जाऊन बसू मी.
हिला आधी इथं काय घ्यायचं ते घ्या आणि मग जाऊन बसा.
बघ मुक्ता पटकन.
नाही वापरावं. आम्ही माझ्यासाठी घेतलं, कुठं जाताना सामान घ्यायला.
हो, ग्रीन, हे ग्रीन घेईन मी.
हा, हे भारी.
लय भारी आहे. थांबा, ह्यांना दाखवू द्या, ह्यांना दाखवू द्या. एक पाऊच आला मम्मी, हा बघ, हा पाऊच आला आणि हा ब्लॅक कलर.
मुक्ता सारखा सेम घेते मी ना हा कलर.
नाही, माझा हा आहे.
नाही नाही, कलर वेगळे, नुसता कलर वेगळा.
कलर वेगळा आहे माझा. बघा तुम्ही, हा वाला घेतलेला आहे. मला पाऊच खूप आवडला, तो छान आहे. मला बॉल पण घ्यायचा, एवढं विसरू नका पप्पा. मला बॉल पण घ्यायचा, एवढं विसरू नका. अरे बाबा, चांगला घेऊन ये बॉल. आता मी बॉल घ्यायला जाणार आहे. मम्मी, तू बॉल बॉल इथं आहे तर तिथं चल. बघू बॉल आलेत का.
बोल तू बाजूला हो मुक्ता.
मम्मी, जाऊ कुठून?
लांबून काढ ना, तुझ्या कुठं मला.
इथलं काय माझ्या कामाचंच नाही आहे. तुम्ही मम्मी, तिथं बॉल येते. ए मम्मी, शाळे एवढे दिवस आपण डीमार्टला गेलो नव्हतो म्हणून मी शाळेत गेले नव्हते, तर मला शॉपिंग करायची होती शाळेची. हे मला बॉटल घेतेस? घे ना.
हा बघ.
घेऊ का ती मला जी पाहिजे ती?
नको बाबा, थांबतील.
Please, please, please.
Please नाही.
मग बॉल घ्यायला चल.
हा बॉल, 2 मिनिटं थांबतो.
तो तिथं समोरच आपला बॉल, समोरच बॉल. मम्मी, हे बॉटल किती भारी. मी तर घ्यायला चालली बॉटल.
काय तिकडचे करून दे तिला.
मी ही बॉटल घेतलेली आहे माझ्या स्कूलसाठी, खूप छान आहे. आणि पाऊच सुद्धा घेतलेला आहे, खूप छान आहे तो सुद्धा. आणि उद्या मी स्कूलला जाणार आहे, तर उद्या शेवटी घ्यायला मी डार्क फॅन्टसी घेतलेले आहे, मला खूप आवडतं ते. चल, बॉल घ्यायला.
थांब ग.
वाव, स्कूलमध्ये मी स्कूलसाठी पाऊच घेतलेला आहे.
हा का असं इथं पाऊच आणि एक बॉटल. असं वाटतं बॉल आले. चल. वाव.
तुझा बॉल घे जा, मी इथं टॉवेल बघते.
मम्मी, किती लांब येते, मी नाही जाऊ शकणार बाबा. काय घेतेस मला? Mummy, piggy bank. आम्ही बॉलच्या जवळ आलेलो आहे.
हा मोठी बॅग
सॉफ्ट. तू माझीवाली घे मम्मी, माझी हिच्यापेक्षा चांगली आहे.
भारी झोप लागल.
अय, माझी हिच्यापेक्षा चांगली आहे. मी ही घेते, तू माझीवाली घे. घेतलीस तर. आम्हाला इथं पडदे वगैरे खूप सारे मस्त दिसले. वाव, मॅट. चल मम्मी. पण बॉलचे तर कपडे आहे. मम्मी, व्हाईट बघ, व्हाईट व्हाईट.
प्युअर व्हाईट आहे का?
एवढं प्युअर नाही हे, पण व्हाईट आहे. लय भारी आहे पण. बघले हा बघ.
नाही.
हो वा.
झालं.
पप्पा, इथं बॉलच्या जागी सगळे कपडे पडलेले आहेत.
हा? काय?
बॉलच्या जागी सगळे कपडे पडलेले आहेत.
म्हणजे?
म्हणजे जिथं बॉल होता ना, तिथं सगळे कपडे आहेत. ते बघ.
जाऊ दे, बॉल आपल्याकडे आहे, ते आपण खेळू आधी. मम्मी ना आटपलं का बघून घे.
तिथून घेता का? तिथून.
मम्मी कुठे आहे?
तिथंच आहे. पप्पा, बॉल भेटले. हे बघा, ह्याच्यात मला पाहिजे तसे बॉल. घ्या बघ.
आण दाखव बरं. मोबाईल दे.
हे बघा. हा हा बॉल भेटले.
दाखव.
मम्मीला सांगायला चालले, थांबा.
अगं.
काय? या ना, या ना. हे बघा.
आण ना दाखवायला इकडे आण.
या तर, या तर.
मला बस ना, पोट दुखते जरा. मी पोट दुखतं बस, जा घेऊन ये, राहू दे बरं.
जा, मी मोबाईल घेऊन येते.
जा.
मला बॉल भेटले जसे पाहिजे होते. बघू शकता, हा बॉल मी घेणारच आहे. हे बघा, हा घ्यायचा आहे मला, घेणार आहे मी. घरी आहे ना?
बाबा, घरी किती बॉल आहे? इथं काय करतो?
पण हा आता भेटलाय ना, मी तर घेणार. मी चालले मम्मीकडे. मम्मी, बॉल भेटला.
घे, मस्त कलर.
त्या फेवरेट आहे ना? घेतला.
पप्पा आहेत तिथं बसलेले.
हा, बाबांना विचारलं. तिथं कोपऱ्यात पप्पा बसले तिकडं उजवीला. तिथं बॉल पडलेले आहेत. मी एका काकांना बघितलं, ते बॉल कुठून तरी घेऊन आले होते, तसे मला पाहिजेत तसे. बघितलं, बाबा कुठून आणले ते काका. तर बघितलं तिथं बॉल तो घेतले. हे बघा, खूप छान.
हे बघा, हा कलर किती छान आहे, पर्पल. मम्मीला सुद्धा आवडला. मी घरी गेल्यासोबत खूप खेळणार आहे. तो डिमांडमधूनच हा असा भेटा घ्यायला आलो होतो, तर भेटला नाही, त्याच्यामुळे आम्ही दुसरा घेऊन गेलो. तर ह्यावाने बनले. मम्मी, आईचा फोन काय नाही वाजलं?
काय पडलं?
तर मम्मीला आला होता तिच्या मम्मीचा फोन, त्यामुळे जरा व्हिडिओ स्किप झाली. पण तेव्हा मी बॉलसोबत खूप खेळले, तर आता नाही खेळू शकत. तर आता पप्पा इथं बसलेले आहेत ना.
हे गणपतीसाठी डेकोरेशन करून
पनीर सुद्धा घेतलं. उद्या मम्मीला बोलले पनीरची भाजी करून दे टिफिनला.
आणि हे बेडरूम मध्ये घेतले दोन आणि एक हॉलमध्ये हे घेतले.
मी फक्त काय घेत
इतकं भारी आहे ना की हे वरती असलं ना ते उघडत नाही, आणि हे जेव्हा खाली करू ना तेव्हा हे उघडेल.
भाऊ केवढीची बॉटल?
बघा किती.
पण घ्यायचं तर आहे बाबा हे कितीच पण.
कसं उघडायचं?
हे बघा कसं लावायचं. आणि हे जर वरती असलं ना तर हे दाबल्यावर निघत नाही, पण जर हे खाली केलं आणि हे दाबलं तर निघतं.
पाणी कसं भरायचं असतं का?
हा, हे खोलायचं, मग पाणी भरायचं.
वापरशील का नीट?
मग उद्या स्कूलमध्ये.
त्या बॅगेत बसेल का? उद्याच घेऊन जाशील ना?
हा, उद्याच बसल ना.
ठेव. पिशील ना भरपूर पाणी? चल उद्या चल.
चला, ट्रॉली घ्या. अरे
तू चल पुढे. का बस तिथं.
कुठं? तर आता आम्ही चाललोय. आमची सगळी शॉपिंग झाली, खूप शॉपिंग केली असतं.
चल बाळा, तुझ्या
इथून चला.
एक मिनिट. सर, तू सर, तुझा पुढं.
पप्पा, मला एक गुल्लक. बाबा, मला खायची ही वाली नाही, दुसरी पॅकिंग वाली हवी मला. मी पण तुमचीच मुलगी आहे. आता आम्ही आईस्क्रीम खायला चालतोय. इथं बाहेरच आईस्क्रीम. चला, आईस्क्रीम.
आम्हाला कोण
कोण बघा.
मी व्हिडिओ करतो.
फोटो काय व्हिडिओ मोबाईल हँग करून ठेव.
बरोबर. मला रिलॅक्स करायचं.
लय दिवसांनी कोण झाले ना मम्मी, लय दिवसांनी कोण झाले ना.
ए, हम नाही करत, नाही करत.
एवढं न्यायचं कसं सांगलं सर?
बरोबर. झालं काय झालं, 3-4 दिवस झाले सर, मी चपातीच खाऊ राहिलो 3-3 4 टाइम. त्यामुळे मला जाणवतं कशामुळे झालं, मी विचार करतोय कंटिन्यू पाणी नाही, भाकरी नाही 3 दिवस मला चपाती खाऊ राहिलो 3-3 4 4 3-3 4 4 चपाती 3-3 टाइम. म्हणून मी म्हणतो भाकरी द्या मला, काही त्रास होत नाही. पोट त्रास नाही का आपल्याला?
झाले खा.
इथून रक्त येतं, इथून ते खाताना जरा लागतं ना त्याला, ते रक्त लागलं.
होच ना.
आईस्क्रीम खात होते, मम्मीच्या आईस्क्रीम मध्ये घेतला, तिच्या आईस्क्रीमला पण रक्त येते.
ऑनलाईन घेतले कारण तुम्ही कॅमेरा चालू होता ना, त्यावर आपल्याला आपण रिपोर्ट टाकणार दिसतो आणि मग आपले पैसे
मोबाईल आता टाकले, पोट करून त्यांना काय उपयोग आहे? कोणते दोन वेगवेगळ्या गोष्टी टाकले, पोट वेगळं नाही. येतो नाही इकडे.
मी पण आली इकडून. तर आता आम्ही चाललोय, मजा आली आज. पप्पा, तेव्हा पोरगी कुठे चालली चढली ती पोरगी. तिची मम्मी मोबाईलवर बोलते.
हम्म.
माझी मम्मी.
तुझी मम्मी किती विचार चांगली आहे ना?
हां.
चला आता फोन दे.
नाही.
फोन दे ठेवायला.
तर असे डीमार्ट पार्किंग सगळी.
खराब झालं.
छोटे मोठे वस्तू ठेवा.
टाक मग. जड जड टाक सगळं, जड जड टाक. सगळं साहित्य जपून ठेवतं बरं का आपलं.
हा, मग आपलं तसंच असतं ना. आता आपण ज्या वेळेस आपण लग्न झालं त्या म्हणजे इथं राहायला आलो त्या वर्षीचे दिवाळीचे सामान आहे तेच आपण दरवर्षी वापरतोय.
मागचं पण असेल ना?
आता हे पडदे बिडदे दिवाळीच्या टायमाला परत लावायचे, नंतर परत पुढच्या वर्षी गणपतीच्या टायमाला लावायचे.
हा, असंच करायचं.
म्हणून हा रेग्युलरचे आहे तर ते रेग्युलर वापरायचे.
रेग्युलर वापरून टाकायचं सगळं.
कसं हे सणासुदीलाच घेतले, टाकून कसं देऊ आपण हो, म्हणून खर्च झाला.
हा, नाही टाकून नाही द्यायचं विनाकारण असं. नाही, हे एक फोड ग, मला खायची इच्छा नाही, सगळेच खाऊ किती झालं
खायचं.
मैदा आहे साबळे सर.
अरे नको.
अरे
खा खा, मग इथं कुठं खाते, हात घाण येतं ना.
एक खातो, हाताला टाक, एक खातो.
इथं नका पप्पा,
खाऊ दे त्यांना, पण हात घाण येतं असं म्हणते मी.
मला थंडी वाजते. पप्पांना थंडी वाजत होती, आता मला पण वाजायला लागली.
थांब नको मग तू तुटल ते.
हे राहिलं, हे राहिलं टाकायचं.
शांत पकडून राहा जरा. मी टाकते, तू शांत राहा.
खाता का दोघी?
नाही नको, खिशात ठेवा,
तर ठेव.
खाल्लं.
खिशात ठेवा, नाही तर पर्समध्ये द्या एकदा. देवाच्या चौरंगावर गणपतीच्या
आहेत आपल्याकडे ना?
आहे ते पण नवीन देव देव नवीन येणार आणि आपण जुनं कसं त्याला घालायचं.
टाक मग त्याच्यात.
ह्याच्यात नाही टाकू शकत थंड.
ती मोबाईल घ्यावं तुम्ही. ए धर तुझी परस अडको.